नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे हिवाळा. हिवाळा सुरू झाला की सर्वात जास्त त्रास होतो तो कोणत्या गोष्टीचा, म्हणजे कोरडी पडलेली त्वचा, हातावरती पांढऱ्या रेषा, कोपरे, गुडघे खडबडीत होतात, पायांची टाचे फुटलेली दिसतात आणि चेहरा डल दिसणं. अगदी प्रत्येक स्त्री आणि गृहिणींची हीच समस्या आहे, बऱ्याच जणांची हीच समस्या असते हिवाळीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रोज रात्री करायची वीस जबरदस्त bodylotion tips, ज्यामुळे त्वचा राहील मऊ, हात राहतील सुंदर, पाय राहतील गुळगुळीत आणि तरुणपणा दिसेल तसाच टिकून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आपला पहिला टीप आहे, रात्री झोपण्याआधी bodylotion लावणे जास्त फायदेशीर ठरतं त्यासाठी. तर रात्री आपल्या त्वचेचा नैसर्गिक रिपेअर मोड सुरू असतो. दिवसभर धूळ, प्रदूषण, कठोर पाणी आणि घरातील कामामुळे त्वचा कोरडी पडते. त्यामुळे झोपण्याआधी आपण bodylotion लावलं तर ते त्वचेच्या खोल थरात शिरून मॉइश्चराईज लॉक करतं. यामुळे त्वचा मऊ, टवटवीत होते आणि सकाळी तुम्हाला नैसर्गिक चमक दाखवते, जाणवते ती. तर थंडीमध्ये तर रात्री bodylotion लावणं म्हणजे त्वचेला खूप मोठा आराम आहे. दुसरं म्हणजे आंघोळीनंतर त्वचा किंचित ओलसर असते आणि पोर्स उघडे असतात. तर अशा वेळी bodylotion लावलं तर त्वचेचा परिणाम इतर वेळेपेक्षा दुपटीने जास्त होतो. तर ओलसरपणामुळे लोशन त्वचेत पटकन शोषलं जातं आणि हा सोपा उपाय तुमच्या त्वचेला दिवसभर टवटवीत ठेवू शकतो. तिसरा उपाय आहे, गरम पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा कोरडी पडते, तर लगेचच लोशन वापरा. हिवाळ्यात आपण सहसा गरम पाण्यानेच आंघोळ करतो, पण गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक तेल जे आहे ते कमी करतं. तर यामुळे त्वचा कोरडी होते, पांढरी पडलेली दिसते, खाजलेली दिसते. तर त्यामुळे गरम पाण्याने आंघोळ केल्यावरती पाच मिनिटाच्या आत लोशन जर तुम्ही लावलं तर ते खूप फायदेशीर ठरतं. चौथा उपाय म्हणजे हात, एल्बोज, गुडघे, हील्स यावरती थिक लेअर लावा. ज्यावेळेस आपण लोशन लावतो त्यावेळेस या भागावरती सगळ्यात जास्त कोरडेपणा आपल्याला दिसून येतो. तर म्हणून या ठराविक जागेवरती थोडी जास्त लोशनचा लेअर जो आहे तो लावायचा आहे. विशेषतः एल्बो आणि हील्सवरती दोनदा लेअर लावलेस काळेपणा आणि पांढरे कट जे आहे ते दिसणं खूप कमी होतं. पाचवा उपाय म्हणजे ज्या लोशनमध्ये सी बटर, कोको बटर आहे, ते सगळ्यात जास्त फायदेशीर आहेत. तर हिवाळ्यात स्किनला जाड, पोषक आणि रिपेरिंग फॉर्म्युला लागतो. तर जे मध्ये तुम्हाला शी बटर आणि कोको बटर त्वचेला खोलवरती नरिशमेंट देतात. तर कोरडी, फाटलेली, खाजलेली त्वचा यांना हे इन्ग्रेडियंट जे आहेत ते चमकवतात. त्याच्यामुळे त्वचेमध्ये जी आहे ती चमक येते, बदल तुम्हाला ते दिसून येतात. सहावी टीप म्हणजे भरपूर पाणी प्या. तर बॉडी लोशन बाहेरून काम करतं, पण आतून डिहायड्रेशन जर तुम्हाला जर झालं असेल तर त्याच्यामुळे हायड्रेट राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की पाणी पिणं. फक्त लोशन लावलं म्हणून त्वचा मऊ होते असं नाही, तर शरीरात पाण्याची कमतरता असेल तर बाहेरून काहीही लावलं तरी त्वचा निस्तेज दिसते. तर दिवसाला तुम्ही अडीच ते तीन लिटर पाणी पिल्यास बॉडी लोशनचा परिणाम जो आहे तो जास्त दिसतो. सातवं म्हणजे हिवाळ्यात विशेषतः रात्री डबल लेअर मॉइश्चरायझिंग वापरा. पहिली लेअर म्हणजे लाईट लोशन, दुसरी लेअर जी आहे ती थिक लोशन क्रीम. हा टू स्टेप पद्धत वापरल्यास कोरडेपणा जो आहे तो कायमचा कमी होतो. आठवी टीप म्हणजे बॉडी लोशनमध्ये व्हिटॅमिन ई असेल तर स्किन ग्लो जो आहे तो वाढतो. व्हिटॅमिन ए व्हिटॅमिन ई हे स्किन रिपेअरिंग व्हिटॅमिन आहे. शरीरातील शरीरावरती मार्क्स, पॅचेस, स्किन डाग किंवा वयामुळे आलेला बदल कमी करण्यासाठी व्हिटॅमिन ई असलेलं लोशन जे आहे ते चांगलं काम करतं. नववा उपाय आहे तो म्हणजे लोशन नेहमी वरच्या दिशेने सर्क्युलर मोशनमध्ये लावा. यामुळे काय होतं की ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते वाढतं, त्वचेचा ताण जो आहे तो कमी होतो आणि नैसर्गिक ग्लो वाढतो. अनेकांना लोशन हातांना घेऊन पटकन चोळायची घाई असते, पण अशा लावल्याने फायदा जो आहे तो कमी भेटतो. दहावी टीप म्हणजे झोपण्यापूर्वी हात व पायांना थिक लेअर आणि सॉक्स, ग्लोव्ज वापरा. तर हा उपाय म्हणजे रात्रीच तोफा दाखवतं. पायावरती लोशन लावून मऊ सॉक्स घालू शकता तुम्ही. हातावरती लोशन लावा, कॉटन ग्लोव्ज मग तुम्ही घालू शकता. सकाळी हातपाय जे आहेत ते तुमचे मग अतिशय मऊ आणि टवटवीत दिसते. बारावा उपाय म्हणजे दर दोन तासांनी हातावरती लोशन लावा, विशेषतः गृहिणींनी.
सतत पाणी, साबण, डिटर्जंट, भांडी यामुळे हात जे आहेत ते सगळ्यात आधी कोरडे पडतात. म्हणून दिवसातून तीन चार वेळा जे आहे तर ते हातावरती लोशन लावलं की खूप फायदा भेटतो. चौथा जे बारावे जे उपाय आहे टीप आपली ती म्हणजे लोशन लावताना मान आणि कानामागेही विसरू नका. अनेक जणी जे आहे ते चेहरा आणि हातावरती लक्ष देतात, पण मान व कानाच्या मागे भाग जो आहे तो दुर्लक्ष करतात आणि हेच भाग जे आहे ते वयानुसार काळे पडतात ना आपल्याला दिसून येतात. तर रोज नीट लोशन लावल्यास हे देखील आपल्याला टाळता येतं. तेरावा टीप म्हणजे ज्यांची त्वचा जास्त कोरडी त्यांनी तेल प्लस त्यामध्ये लोशन कॉम्बो वापरा. तर प्रथम जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे की दोन थेंब नारळाचं तेल किंवा बदाम तेल लावा, त्यावरती लोशन लावा. ही पद्धत जी आहे ती कोरड्या त्वचेवरील क्रॅक्स, लाईन आणि रफ पॅचेस जे आहेत ते पटकन कमी करण्यासाठी महत्त्वाची आहे. चौदावी टीप म्हणजे रात्री बॉडी लोशनसोबत हलका मसाज करा. मसाजमुळे जे ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते आपलं सुधारतं, स्किन टाईट होते, त्यामुळे स्ट्रेच मार्क्स जे आहेत चेहऱ्यावरील ते देखील कमी होतात, चेहरा ग्लो व्हायला मदत होते आणि चांगली झोप जी आहे ती देखील लागते. पंधरावी टीप म्हणजे लोशन लावण्याआधी आठवड्यातून दोन वेळा बॉडी स्क्रबिंग करा. स्क्रबिंग न केल्यास मृत त्वचा लोशन शोषून देत नाही, यामुळे त्वचा खरखरीत दिसते. स्क्रबिंग प्लस लोशन जर तुम्ही जर केलं तर अनमोल ग्लो जो आहे तो तुम्हाला दिसूनच येईल. सोळावा उपाय म्हणजे धुळीत बाहेर जाणार असाल तर लोशनमध्ये थोडंसं सनस्क्रीन मिसळा. हिवाळ्यातही सूर्यकिरण त्वचेला हानी करतात. लोशन प्लस सनस्क्रीन हा खूप सोपा पण प्रभावी उपाय आहे. सतरावी टीप म्हणजे फ्रॅग्रन्स असलेली लोशन जे आहेत तर ते कमी वापरा. सेन्सिटिव्ह स्किनला याचा त्रास होतो जास्त परफ्यूम असलेल्या लोशनमुळे, त्यामुळे खाज सुटणे किंवा ॲलर्जी होणे, लालसरपणा येणं किंवा काही जणांना त्याच्यामुळे पिंपल्स येऊ शकतात, तर त्वचा आणखी ड्राय होणे, तर हे त्रास जे आहेत ते होऊ शकतात. त्याच्यामुळे फ्रेग्रन्स फ्री लोशन जे आहेत ते सर्वोत्तम आहेत, तर ते तुम्ही वापरू शकता. अठरावी टीप म्हणजे गुडघे काळे दिसत असतील तर लोशनमध्ये व्हिटॅमिन सी सिरमचा एक थेंब मिसळा.
कोपरे.
डार्क पॅचेस हळूहळू कमी होतात, यामुळे फेंट दिसू लागतात. ही एकदम घरगुती, सोपी आणि स्किन ब्युटीमध्ये एक सिक्रेट ट्रिक आहे. एकोणीसवी टीप म्हणजे हिवाळ्यात मुलांसाठी विशेष जेंटल लोशन जे आहे ते वापरा. त्वचेची त्यांच्या त्वचेची खूप नाजूक असते त्यांची त्वचा, त्यामुळे कडक परफ्यूम किंवा रसायन असलेली काहीही त्यांना लावू नका. शी बटर किंवा कोकोनट बेस लोशन जे आहे तर ते सर्वोत्तम आहेत त्यांच्यासाठी. वीसवी टीप म्हणजे घरात ठेवलेले लोशन थंड असते, वापरण्यापूर्वी हातात गरम करून मग ते लावा. उबदारपणामुळे लोशन जे आहे ते त्वचेत पटकन मिसळतं. हिवाळ्यात हा उपाय जो आहे तो खूप आरामदायक आहे आणि त्वचेला लगेचच मऊ करतो. तर अशा पद्धतीने आपण पाहिले की बॉडी लोशन जे आहे ते कशा पद्धतीने आपण वापरायचं आहे, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा जो आहे तो सर्वोत्तम होईल. जर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.